आझाद समाज पार्टीचे Anand Londhe यांनी धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेले जे काही विनोद वाईन शॉप आहे, त्या विनोद वाईन शॉपच्या विरोधामध्ये खूप मोठं आंदोलन या शहरामध्ये छेडलेलं आहे. आणि हे जे काही आंदोलन आहे, हे आंदोलन अतिशय योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या अतिशय जवळ असलेलं जे काही वाईन शॉप आहे, हे वाईन शॉप हटलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची जी काही भूमिका आहे, त्यांच्या भूमिकेला पत्रकार संघातर्फे आमचे जे काही अध्यक्ष आहेत मनोज भाऊ गर्दे, उपाध्यक्ष आमचे अतुलभाऊ पाटील, सेक्रेटरी सचिन भाऊ बागुल आणि आमची संपूर्ण कार्यकारिणी आणि पत्रकार संघ आम्ही या आंदोलनाला पूर्णपणे जाहीर पाठिंबा देत आहोत. त्याचं कारण असं आहे की हे आंदोलन गेल्या अनेक वर्षांपासून चाललेलं आहे आणि आत्ता हे आंदोलन अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आणि ज्याला आपण म्हणतो की खूप नेटाने चालू आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याशी या विनोद वाईन शॉपचं नाव जोडलं जाणं मुळात हीच जी काही कल्पना आहे ही आपल्याला अतिशय दुःखदायक आणि वेदनादायक आहे. त्यामुळे ही आंदोलनं याच्या पुढे अशाच प्रकारे सुरू राहतील म्हणून माझं प्रशासनाला अशी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या आंदोलनाचा सारासार विचार करून तिथून ते वाईन शॉप ताबडतोब हलवण्यात यावं.